नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर किशोर बागडे आणि आपण बघत आहात YouTube channel Medical Admission Guidance. या चॅनलद्वारे मेडिकल ॲडमिशन प्रोसेस संदर्भात सर्व माहिती अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने विद्यार्थी व पालक यांच्या गरजा लक्षात घेऊन वेळोवेळी प्रसारित केली जाते. तरी अजूनही हा चॅनल आपण सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा की जेणेकरून त्यांच्यापर्यंत ही माहिती मिळेल. आजचा आपला विषय आहे मेडिकल ॲडमिशन संदर्भातला कर्नाटक काउन्सिलिंग प्रोसेस संदर्भात लागणारे कागदपत्र. मागच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र काउन्सिलिंग प्रोसेससाठी लागणारे कागदपत्रांची माहिती घेतली. या व्हिडिओमध्ये कर्नाटक स्टेटबद्दलची माहिती घेऊ. कर्नाटक स्टेट हे महाराष्ट्राच्या शेजारचं स्टेट आहे, त्याच्यामुळे महाराष्ट्रातील अनेक विद्यार्थी की ज्यांना MBC आणि BMS मला महाराष्ट्रामध्ये मिळत नाहीत किंवा महाराष्ट्रामधलं त्यांचं फीचं बजेट त्यांना झेपत नाही, असे विद्यार्थी कर्नाटकामध्ये ॲडमिशन घेतात. तरी कर्नाटकासंदर्भात जे काही कागदपत्र आहेत साधारणपणे महाराष्ट्रासारखीच कागदपत्र लागतात, काही काहीच त्यांना वेगळे लागतात आणि काही लागतच नाहीत. ह्याच्या संदर्भात भरपूर गोंधळ असतो विद्यार्थी आणि पालकांच्या मनामध्ये. त्याच्यासाठी हा छोटा व्हिडिओ फक्त आणि फक्त कर्नाटक डॉक्युमेंटसाठी केलेला आहे. तर आपण ह्याच्या संदर्भात बोलूया. नेक्स्ट, आपलं नॅशनल सर्टिफिकेट सगळीकडेच लागतं, ते आपल्याला लागतच आहे. डोमिसियल लागत नाही. ॲडमिट कार्ड तुम्हाला तुमच्याकडे आहे, नीट स्कोअर कार्ड आहे, 12वीचं मार्कशीट सगळीकडे लागतं. फक्त कर्नाटकमध्ये काय लागतं, 12वीचं सर्टिफिकेट पण लागतं. महाराष्ट्रामध्ये 12वीचं सर्टिफिकेट लागत नाही, लक्षात घ्या. कर्नाटकामध्ये 12वीचं सर्टिफिकेट लागतं कंपल्सरी. 10वीचं सर्टिफिकेट महाराष्ट्रामध्ये पण लागतं. कर्नाटकमध्ये 10वीचं मार्कशीट पण लागतं, एवढं लक्षात घ्या. 10वीचं मार्कशीट कर्नाटकमध्ये लागतं. जर समजा तुमच्याकडून हरवलं असेल तर काढून घ्या किंवा डुप्लिकेट पण काढून घ्या. कॉलेज LC, college TC तुमच्याकडं आहे. नेम चेंज ॲफिडेविट लागतं, कंपल्सरी लागतं आणि गॅप सर्टिफिकेट लागतं. परत मेडिकल सर्टिफिकेट सगळीकडेच लागतं. अजून महत्त्वाचं म्हणजे मायग्रेशन सर्टिफिकेट लागतं. हे खूप महत्त्वाचं आहे कर्नाटकमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी. आधार कार्ड आहे, 10 फोटो लागतात. आणि अजून महत्त्वाचं म्हणजे बोनाफाईड आणि कॅरेक्टर सर्टिफिकेट कर्नाटकमध्ये जाणीवपूर्वक विचारलं जातं. महत्त्वाचं लक्षात घ्या. महाराष्ट्रामध्ये तरी थोडंसं सपोर्टिव्ह म्हणून नंतर दिलं तरी चालतं, पण कर्नाटकमध्ये बोनाफाईड आणि कॅरेक्टर सर्टिफिकेट कंपल्सरी घेतलं जातं. आणि विशेष म्हणजे आपल्याकडे काय होतं महाराष्ट्रामध्ये, gap certificate, name change affidavit किंवा कॉलेज LC, college TC मराठीमध्ये घेतलं जातं. हे जर मराठीमध्ये असतील तुमचे तर इंग्लिशमध्ये टर्न करा, एवढं लक्षात घ्या. आलं का लक्षात? जे जे काही सर्टिफिकेट तुमचे मराठीमध्ये आहेत ते का महाराष्ट्र कर्नाटकमध्ये चालणार नाही, ते इंग्लिशमध्ये करून घ्या. आता आपल्याला काय काय लागत नाही, कास्ट सर्टिफिकेट लागत नाही, कास्ट व्हॅलिडिटी लागत नाही, नॉन क्रिमिलेयर लागत नाही, EWS लागत नाही. कारण काय, आपण तिथं काय ओपनमध्ये जातो. इथला कुठलाही कास्टचा स्टुडंट, कॅटेगरीचा स्टुडंट कर्नाटकमध्ये ओपनमध्ये जातो. तरी हे सर्टिफिकेट कर्नाटक काउन्सिलिंगसाठी लागतात. महाराष्ट्रातले सर्टिफिकेट लागतात, फक्त आणि फक्त कुठले वेगळे लागतात एवढं लक्षात घेऊन हा व्हिडिओ संपूया. बाकी HSC certificate म्हणजे 12वीचं सर्टिफिकेट वेगळं लागणार. SSC marksheet महाराष्ट्रामध्ये लागत नाही, 10वीचं मार्कशीट आणि मायग्रेशन सर्टिफिकेट 10वी महाराष्ट्रामध्ये मायग्रेशन सर्टिफिकेट लागत नाही, तिथं लागतं. एवढं आणि एवढंच फक्त कर्नाटक डॉक्युमेंटसाठी तुम्हाला सांगायचं होतं, त्यासाठीच आज आलो होतो. या व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आता पुढचा आपण घेणार आहे कट ऑफबाबत सगळं आता अभ्यास करणार आहोत आपण. आतापर्यंत आपण सर्व माहिती घेतली, डॉक्युमेंट्सची सगळी माहिती घेतली, महाराष्ट्रासाठी लागणाऱ्या डॉक्युमेंट्सची माहिती घेतली, कर्नाटकच्या डॉक्युमेंट्ससाठी माहिती घेतली. आता ह्याच्या पुढे आपण कट ऑफची सिरीज चालू करत आहोत. आमच्या चॅनलतर्फे म्हणजे आमच्या सेंटरतर्फे महाराष्ट्र काउन्सिलिंग आणि कर्नाटक काउन्सिलिंग अतिशय शिस्तबद्धरित्या विद्यार्थी व पालकांना करून दिले जाते. जरी समजा कोणाला कर्नाटक काउन्सिलिंग संदर्भात आणि महाराष्ट्र काउन्सिलिंग संदर्भात आमचा हेल्प घ्यायची असेल तर तुम्ही दिलेल्या मोबाईल नंबरवर नुसता मेसेज करा, आमच्या सेंटरकडून तुम्हाला कॉल येईल. एवढं सांगून आजचा विषय संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.